डिजिटल पीसीएमसी न्यूज सत्याला शब्दाची धार चिंचवड मतदारसंघातील मोठ्या राजकीय पक्षातील मोठ्या नेत्याचा भाऊसाहेब भोईर यांनी जाहीर पाठिंबा होणार प्रचारात सहभागी याविषयी पत्रकार परिषद घेऊन मोठी राजकीय घोषणा भाऊसाहेब भोईर यांनी यावेळी केली आहे ही पत्रकार परिषद भाऊसाहेब भोईर यांचं निवासस्थान भोईरनगर चिंचवड या ठिकाणी पार पडली यावेळी चिंचवड विधानसभेचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब होईर माननीय नगरसेवक अनंत कोराळ अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्धिक भाई शेख यांची उपस्थिती पाहायला मिळाली पाहुयात पाठिंबा दिल्यानंतर अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्धिक भाई शेख काय म्हणाले ते सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो खर तर, तर वतन संघटनेच्या माध्यमातून मागील पंधरा तेवीस वर्षापासून मी या समाजातील तळा नागरिकांसाठी तळागाळातील नागरिकांसाठी काम करत असतो हे आपण सर्वजण जाणत आहात या देशातील सर्वसामान्य नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे व त्यांना विकासाच्या समान संधी मिळाली पाहिजेत यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असतो आणि आपण हे काम करत असताना ज्या राजकीय नेत्यांकडून आपल्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा पूर्ण होत नसल्याने त्या राजकीय निर्णय मी घेतलेला होता आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी ऑल इंडिया फॉरड पक्षाच्या माध्यमातून चिंचवड विधानसभेतून निवडणूक लढवत होतो तर मी चार पाच दिवसापूर्वी माझ्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांचं एक पत्र सोशल मीडियावरती पाठवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की विचारधारा जो पुरोगामी आणि जो संविधानवादी आहे असा जो कोणी उमेदवार असेल तो उमेदवार माझ्या ज्या जाहीरनामामधल्या ज्याने चौदा मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करेल अशा उमेदवाराला मी जाहीर पाठिंबा देईन असं मी एक पत्र काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती टाकलेलं होतं आणि मला या संदर्भात अपेक्षा होती की महाविकास आघाडीकडून मला अप्रोच करण्यात येईल परंतु त्या तिथून मला काही अप्रोच झालेला नाही किंवा त्यांनी माझ्या संपर्क करण्यासुद्धा प्रयत्न केला नाही अशा प्रसंगामध्ये भाऊसाहेबांनी स्वतःहून म्हणजे सुद्धा असं आश्चर्य वाटलं की स्वतःहून त्यांनी मला म्हणजे फोन आला आणि या संदर्भात त्यांनी विचारणा केली की तुमचं एक पत्र व्हायरल होत आहे आणि तुमच्या मागण्या मी बघितल्या तर त्या अत्यंत रास्त मागण्या आहेत आणि त्या सर्व सामान्य जनतेच्या मागण्या आहेत तर त्या मागण्यांसंदर्भात मी आपण आपल्या पत्रामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे आपल्याला ह्या सर्व मुद्द्यांवरती मी काम करण्यास तयार आहे आणि त्याच्यामुळे माझ्या आणि त्यांच्या मागण्या ह्या बऱ्याचशा अंशी समान आहेत जे माझ्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने खाजगी दवाखाने किंवा शासकीय दवाखाने जे आहेत त्याच्यामध्ये जी रुग्णांची पिळवणूक होते ते त्यासाठी रुग्ण हक्क कायदा आणावा अशी माझी मागणी होती त्यानंतर जे शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून जी, जी पालकांची पिळवणूक होते त्याच्या संदर्भात माझी मागणी होती त्यानंतर नदी प्रदूषणच्या संदर्भात एक माझी मागणी होती वाहतूक समस्या सोडवण्यासंदर्भात माझी एक मागणी होती गर्दीच्या ठिकाणी वाहनतळ निर्माण झाले पाहिजेत अशा संदर्भाची मागणी होती आणि सर्वात महत्वाच्या माझ्या ज्या तीन प्रामुख्याने मागण्या होत्या त्या अशा होत्या की आपण या शहरामध्ये पाहतोय या मतदारसंघामध्ये मागच्या पंचवीस वर्षापासून मुस्लिम समाजासाठी जे आवश्यक दफनभूमीचा विषय आहे तर तो दफनभूमीचा विषय आतापर्यंत मार्ग लागलेला नाहीये त्यासाठी वारंवार अडचणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे या विषयासाठी कुणीही समोरून बोलायला तयार नाहीये कोणीसुद्धा भूमिका घेत नाहीये आणि त्या संदर्भात सुद्धा भाऊसाहेब यांनी भूमिका घेतली आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे पाठिंब्यानं त्यासोबत सोबत घडण्याचं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्यानंतर त्याच्यानंतरचा जो दुसरा विषय असा आहे की अल्पसंख्याक समाज जो आहे त्या अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणजे आपण बघतोय आता शहरामध्ये की आम्हाला प्रतिनिधित्व दिलं जात नाही पंधरा टक्के प्रतिनिधित्व अल्पसंख्यक समाजाला दिलं जावं असा माझा एक जो मुद्दा होता त्याच्यावरती सुद्धा त्यांनी मला समर्थन दिलेलं आहे अशा ह्या सर्व मागण्या आहेत या सर्व मागण्यांसंदर्भात आमचं आणि त्यांचं मत हे एकत्र चाललेलं आहे त्याच्यामुळं मी आता भाऊसाहेब भोईर हे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना मी आपल्या उदक संघटनेच्या माध्यमातून पाठिंबा जाहीर करत आहे तर दुसरं असं आहे की ज्यावेळेस पण कुठलं निवडणूक होत असेल विचारधाराची लढाई असते तर या विचारधाराच्या लढाईमध्ये आता आम्ही जो, अमी जो, जो वेग, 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 मी स्वतः जे बघतोय तर समोरचे जे उमेदवार आहेत त्यांची विचारधारा मला वेगवेगळी वाटत नाही कारण एखादा व्यक्ती म्हणजे मी माझं काम आपल्या सर्वांना माहीत आहे आणि मी इलेक्शनला उभं राहिल्यामुळं माझी बदनामी ज्या व्यक्तीकडनं केली जाते म्हणजे एखादी लिडरशिप संपवण्याचा जा प्रयत्न ज्या व्यक्तीकडनं केली जाते एखादा ज्यावेळेस कब्रस्थानीचा मुद्दा असतो त्या मुद्द्याला विरोध ज्यावेळेस केला जातो तर असा व्यक्ती केवळ महाविकास आघाडीमध्ये गेल्यामुळे त्या महाविकास आघाडीला मतदान करायचं का आणि ह्या भूमिकेमधून तुम्ही मजबूर नाही मजबूत बनव आणि हा लढाऊ ब असल्या कारणानेच मी हे निवडणूक लढवत आहे आणि या सर्व गोष्टींचा एकंदरीत जो विचार केल्यानंतर की आम्ही कोणाकडे पाहायचं आम्ही कोणाकडे पाहिजे अल्पसंख्यक समाज असो दलित बहुजन या भागामध्ये झोपूनपट्टीधारक आहेत या सर्वांनी कोणाकडे बघायचं ज्यांना आम्ही अपेक्षेने निवडून दिलेलं आहे त्यांनी या पाठीमागच्या पाच वर्षामध्ये लोकांकडे आलेलं नाही कामं केली नाही आज या देशामध्ये ज्या पद्धतीचं अस्थिर वातावरण झालेलं आहे राजकीय म्हणा किंवा सामाजिक मना ज्या पद्धतीने राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे ज्या पद्धतीने जातीय द्वेष पसरला जात आहे निलेश राणे असतील स्वामी आनंद असतील असे जे काही भाजपचे नेते आहेत ते नेते जाणीवपूर्वक समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी जे स्टेटमेंट देत आहेत तर अशा ह्याच्यावरती स्टँड कोणी घेत नाही ह्याच्यावरती जे चुकीचं आहे ते चुकीचं आणि बरोबर आहे ते बरोबर अशा पद्धतीने स्टँड घेतला पाहिजे या पिंपरी शहरामध्ये सुद्धा ज्यावेळेस एक वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या एक महिला नेत्या भाजपच्या आल्या होत्या त्या महिला नेत्यांच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी भाऊसाहेबांनी स्टँड घेतला होता आणि स्टँड घेणं अत्यंत महत्वाचं आहे त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा विचार करता आज रा, आ, की आज आपल्या सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा राष्ट्रीय एकत्मता सामाजिक सरोगा आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी व चिंचवड मतदारसंघाचा विकास करण्यासाठी भाऊसाहेब हे उमेदवार मला योग्य वाटतात आणि त्यामुळे मी आमची अपनावतन संघटनेच्या पूर्ण टीमकडून झोपडपट्टीधारकांच्या वतीने आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी मी अपनावतन संघटनेच्या माध्यमातून भाऊसाहेब भोर यांना पाठिंबा जाहीर करतो धन्यवाद पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल पीसीएमसी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा